गुड मॉर्निंग अकोला या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, गुड मॉर्निंग अकोला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दर बुधवारी नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो, त्यांच्या आयुष्यातील अनेक पैलूंविषयी जाणून घेण्याचा प्रयत्नही करीत असतो. आज आपण भेटणार आहोत अकोल्यातील नामवंत युवा कलाकाराला, म्हणजेच प्रवीण बाबूलाल हटकर यांना, ज्यांनी अनेक अभंग ग्रंथांचं लेखन केलेलं आहे. अहम शून्य असेल, माणसा अभंग हो. आणि श्रोत्यांनो, प्रवीण बाबूलाल हटकर हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यामध्ये लेखक, कवी, अभिनेता, चित्रपट दिग्दर्शक दडलेला आहे आपल्याला बघायला मिळतं. आणि आज मला वाटतं की त्यांच्या आयुष्याचा जो एक रंजक प्रवास आहे, सेल्समन ते सिने अभिनेता, हा त्यांचा आयुष्यातील जो संघर्षमय प्रवास आहे, या प्रवासाचं वर्णन त्यांच्याच मुखातनं आपण ऐकून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रवीणजी, सर्व रसिक श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने अकोला आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर, आणि आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांना माझा नमस्कार करतो मी. आणि thank you Surajji, आपण मला इथे बोलवलं आणि एक रंजक प्रवास माझ्याबद्दल जाणून घ्यायचा एक आपण जो प्रयत्न करताय, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे.
प्रवीणजी, आपण सुरुवात करूया आपली जडणघडण, म्हणजे आपलं शालेय जीवन, आपलं पारिवारिक आयुष्याविषयी जर आपण सांगितलं तर निश्चितच मला वाटतं की श्रोते उत्सुक असतील.
नक्कीच. सूरजजी, कसं आहे की माझं इथं शिक्षण जे झालं आहे, जागृती विद्यालय सुरुवात इथून झाली आणि अभ्यासात फार असा मी त्याला म्हणतात ना ब्रिलियंट किंवा हुशार असं नव्हतं, माझ्या अवतीभोवतीचं वलय तसं नव्हतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण सुरुवातीपासूनच एखादा विषय जो घडतो आहे त्यामागे मग असं का होतं आहे बुवा, म्हणजे माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये म्हणजे सुरुवातीपासून तर कॉलेज संपेपर्यंत मी स्टेजवर कधी चढलोच नाही.
हं, हं. हं. अच्छा.
मनात प्रचंड भीतीचं वलय, म्हणजे असं वाटायचं की आपण तिथे गेल्यावर काय होईल, आपण त्याच्यावर परिपूर्ण नाही आहे आणि हे झाल्यानंतर काय होणार, मग असं केल्यानंतर काय होणार, मग हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, जग काय विचार करेल, ह्या विचारांमध्येच इतका गुरफटून गेलो होतो.
हं, हं, हं. बरोबर.
तर आतमध्ये दडलेलं जेही काही होतं ते मला व्यक्त होता नाही आलं, बाहेर येत नव्हतं.
ते बाहेरच नाही. हं, हं.
आणि अशात काय झालं की मला यावेळेस आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं की जागृती विद्यालयामध्ये शिकत असताना सुनील कळसकर सर, आता ते नाही आहेत आपल्यामध्ये, कोरोनामध्ये त्यांचं म्हणजे ते त्यांचं निधन झालं, दुःखद निधन झालं.
हं, हं. हं, हं.
तर ते मला एकदम बोलले होते की आमचं ते जसं असतं ना की 15 ऑगस्ट असतं, 15 ऑगस्टला तयारी चालू असते, की तालीम असते ती सुरू की स्वतंत्र भारत चिरायू हो असा नारा सगळेजण द्यायचे.
बरोबर,
नेमके ते माझ्या बाजूला येऊन उभे राहिले. जळमकर सरही होते, राऊत सर होते आणि सगळे लोक असे होते. आणि जळमकर सरांचा दरारा फार होता. आम्ही म्हणजे ते डिसिप्लिन त्यांच्याकडून म्हणजे आम्हाला बरीचशी लागली आमच्या आयुष्यामध्ये. तर ते येऊन उभे राहिले, 3,500-4,000 सगळे तिथे विद्यार्थी. कळसकर सर माझ्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, स्वतंत्र भारत. तो ओठ हलायचे पण शब्द नव्हते, येत नव्हते बाहेर असे.
येत नव्हते बाहेर, इतकं मनावरती दडपण.
तर त्या खूप खूप जास्त, म्हणजे की जग काय बोलेल याचाच विचार प्रत्येक वेळेस. पण त्यावेळेस मला कळसकर सर असे बोलले होते की प्रवीण, जेव्हा तू तुझा आवाज जगासमोर आणशील, जेव्हा तू व्यक्त व्हायला शिकशील, तेव्हाच तुझं जग कौतुक करेल, जग तुझ्या सोबत येईल. पण तोपर्यंत असं होणार नाही. नाहीतर तू आला काय गेला काय, लोकांना काही फरक पडणार नाही.
बरोबर.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे, निदान असं तरी काही कर, स्वतःचं अस्तित्व निर्माण कर, बोलायला शिक. ते राऊंड राऊंड काय झालं की कितीतरी वर्ष, म्हणजे अजूनसुद्धा मला कधी कधी स्वप्न पडतात, तो म्हणजे ते क्षण आठवतात, पूर्ण ॲटमॉस्फिअर आठवतं की मी तिथं उभा आहे, सगळे लोकं बघतायत, काही म्हणजे विद्यार्थी हसतायत समजा त्यावेळेस. पण त्यांचे जे वाक्य होते ना ते मनाला इतके खोलवर बिंबवले माझ्यामध्ये की नंतर असं लक्षात आलं की वारंवार ते सतत यायचे की प्रवीण तुला काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यांचे शब्द पळत राहायचे, कंटिन्यू ते राहायचं असंच. पण जसं जसं मोठं होत गेलो, काही काही असतात ना की काही काही जणांची प्रगती जी असते ते काही वेळ गेल्यानंतर होते किंवा ती समज, ती जाणीव जी आहे ते एखाद्या ठराविक वेळेनंतर सुरू होते.
बरोबर.
तर अचानकच मग ग्रॅज्युएशन झालं, पण तरी ते शब्द आठवत होते, राहत होते. मग साहित्यिक प्रवासला आपला अंकुर साहित्य संघाची टीम बार्शी टाकळीमध्ये आली आणि त्यांनी मला ते कार्याध्यक्ष म्हणून तिथे केलं. मग म्हटलं मला कार्याध्यक्ष का करताय, मला तर म्हणजे साधी कविताही येत नाही. म्हणजे 2007-7ची गोष्ट आहे ती. स्वर्गीय हिम्मत शिकवार सर जे आहेत ते मला बोलले होते की प्रवीण, आज तू कार्यामध्ये प्रवीण हो म्हणे, आणि पुढे तू तुझ्या साहित्य क्षेत्रात पण प्रवीण होशील याची जाणीव आहे मला.
प्रवीण हो. आणि कदाचित तुमच्या नावामध्ये प्रवीण दडला आहे हे कुठे तुम्हाला क्लिक होत नव्हतं.
येस येस, नक्कीच.
प्रवीणजी, तुम्ही तुमचा एक जीवन प्रवास सांगितला आहे शालेय जीवनाचा, आपल्या पारिवारिक आयुष्याविषयी आपण काय व्यक्त व्हाल?
आई वडील यांनी माझ्यासारख्या मुलाला म्हणजे घडवलं, कारण की आम्ही तीन भावंड, त्या तीन भावंडामध्ये प्रवीण प्रवीणसारखा नाही, म्हणजे नावात प्रवीण होतो पण इतर अंगाने असा प्रवीण नव्हतो, असा फार अधिक हुशार नव्हतो. आणि सातत्याने आयुष्य खूप फेल्युअर जगलो. म्हणजे मी सांगायला म्हणजे काय हरकत नाही की चौथी, दहावी, ग्रॅज्युएशनमध्येही बऱ्याच वेळा मला नापास व्हावं लागलं.
बरोबर.
म्हणजे हां, म्हणजे वारंवार असं नाही की मी प्रयत्न नाही केले त्यावेळेस, प्रयत्न करत होतो पण ते आकलनही येत नव्हतं, तर त्यामुळे त्या गोष्टी होत गेल्या.
तो जीवनाचा भाग असतो शेवटी. बरोबर.
पण अशात माझे दोघंही भावंड नितीन आणि सचिन यांनी मला वारंवार मोटिवेट केलं की तू घाबरू नको म्हणे, आम्ही तुमच्यासोबत तुझ्यासोबत आहे. ते आईवडिलांना सांगायचे, नातेवाईकांना सांगायचे की आम्ही त्यांचा सांभाळ करू, म्हणजे इथपर्यंत ते बोलत होते. त्या गोष्टी आठवतात, कारण की मला व्यक्तही होता येत नव्हतं ग्रॅज्युएशन होईपर्यंतही.
बरोबर. अच्छा.
असं.
मग ग्रॅज्युएशन झाल्यानंतर हा साहित्य क्षेत्राचा प्रवास आणि आपण सेल्समन्सपासून केलेली आपल्या आयुष्याची एक सुरुवात, जणू स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आपल्याला काहीतरी करावं लागतं, तर मग हा प्रवास पुढे कसा बहरत गेला?
नक्कीच सांगायला आवडेल मला की काय झालं की ग्रॅज्युएशन झालं, मग आता करायचं काय? इच्छा होती मला MBAला जायचं, माझा MBAलाही नंबर लागला होता तिकडे सिम्बॉयसिस कॉलेजला, पण परिस्थिती तेवढी फार छान नव्हती.
नव्हती.
आणि त्यानंतर B.Edलाही नंबर लागला होता, पण तेच बाहेरगावी जाणं, तो एवढा खर्च, सगळ्या गोष्टी आपण म्हणजे अचानकच सगळं अचानक झालं सगळं.
मॅनेज करू शकू का? बरोबर.
वडील रिटायर्ड झाले आणि ते असतं ना की फक्त ते आई वडिलांनी खूप सांभाळलं, म्हणजे इतकं सांभाळलं की आम्हाला असं काहीच जाणीव करू दिली नाही. पण त्यांनाही कुठं ना कुठे सीमा असतात.
बरोबर.
त्यांनी आम्हाला जन्म दिला, इतकं चांगलं संगोपन केलं आणि आमच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी शिक्षणही दिलं. पण कालांतराने थोडंसं परिस्थिती ढासळली, वडिलांचा आजारपण, इतर बऱ्याच गोष्टी येत गेल्या. त्यात असं ठरवलं की आम्ही सगळं भावंड मिळून की एकेकाने पुढे जायचं असं. ग्रॅज्युएशन झालं, मग खाली राहता येत नाही. मग इकडे तिकडे खूप म्हणजे मुंबई पुण्याला पण मी खूप प्रयत्न केला की आपण जायचं तिथे काहीतरी जॉब करायचा, पण तसं फार काही यश आलं नाही. नंतर मी इथे MIRPMB केलं असतं, master of industrial relation and personnel management, LRT कॉलेजला. ते झाल्यानंतर मग शेवटी काही वर्ष मी गोडाऊन कीपर म्हणून पण जॉब केलेला आहे. आफ्टर ग्रॅज्युएशन झाल्यानंतरही जॉब मिळत नसल्यामुळे तिथे जवळपास 1.5-2 वर्ष काढले.
ग्रॅज्युएशन. हं, हं. हं, हं.
NCML warehousing कंपनीला अगदी 5-6 हजार पगारामध्ये सुरुवात 3,000पासून सुरुवात झाली होती.
हं, हं.
मला जायचं होतं पत्रकारितेमध्ये, तेवढ्यात मला साहित्यिक गुण आला होता, थोडं थोडं लिखाण करायला सुरुवात केली, जस्ट थोडं थोडंसं, पण त्या क्रायटेरियात नाही बसू शकलो, म्हणून मी तो निवड केली.
हं, हं.
म्हटलं आपल्याला तर करायचं आहेच, तर आपण सेल्समध्ये करूया.
हं.
मग सुरुवात तिथून केली आणि साधारण सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून ते जॉईन झालो.
हं, हं.
आणि नंतर तिथे जो प्रवास सुरू झाला आणि नंतर असं लक्षात आलं की मी एक एकदम निरागस बालकासारखाच होतो. म्हणजे माझ्या खूप काळपर्यंत असं मला ते जाणवतच नव्हतं की समाज वगैरे काय आहे, कसं असणार.
आपण आपल्या भावविश्वामध्येच गुंतलेलो.
मी माझ्यामध्येच रमलेला राहायचो, म्हणजे काही कळतच नव्हतं, म्हणजे समाजाचं भान नव्हतं, म्हणजे व्यावहारिक ज्ञानही नव्हतं असं काहीच.
हं, हं. हं, हं.
पण जसं असं मग मी ह्या मार्केटिंग व्यवसायात जसं आलो, सेल्स ह्या व्यवसायात जसं आलो, तेव्हा मला लक्षात आलं की ही सगळ्यात चॅलेंजिंग फील्ड आहे आणि इथं प्रत्यक्ष आपण वेगवेगळ्या लोकांसोबत भेटीगाठी घेऊ शकतो.
हं, हं. भेट. हं.
बहुतेक त्या विद्यार्थ्याने तेच ठरवलं असेल की याला जर समाजात वावरायचं असेल तर इथं येणं फार आवश्यक आहे.
हं, हं, हं. बरोबर आणि तिथे व्यक्त व्हावं लागतं कला.
हो, तेच तेच तेच. म्हणजे स्वतःचं विश्व सोडून मला ह्या विश्वास यावं लागलं आणि जाणीव झाली की एक भावनिक विश्व वेगळं आहे, वास्तविकता वेगळी आहे आणि आपण जे जगतो आहे ते फार वेगळं आहे आणि आपण कसं जगायला पाहिजे, कसं वावरायला पाहिजे आणि आपला प्रवास आपण कसा करायला पाहिजे, हे मी जे शिकलो ते केवळ आणि केवळ ह्या सेल्सच्या जॉबमुळे, ह्या मार्केटिंगच्या जॉबमुळे. आणि मार्केटिंग करणं म्हणजे नुसतं असंच नाही की बा आपण मार्केटिंग करतोय की एखाद्या प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्ट आपण विकतोच. जनरली एखादं जे आहे आपल्या हातात जे दिलेलं आहे ते आपण ते करत राहतो. पण मला असं वाटतं की सगळ्यात जास्त जर बेनिफिट स्वतःला जर मिळत असेल, याचा एक PR वाढतो, म्हणजे कौशल्य विकसित होतो, लोकांच्या भावना जाणायला आपल्याला सुरुवात होते.
बरोबर, कौशल्य आपलं विकसित होतं.
ते प्रचंड स्ट्रेसमध्ये असतात व्यावसायिक लोक.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं प्रवीणजी की आपण अनेक व्यक्तिमत्वांना इथे भेटतो, तर कदाचित आपल्यावरला समोरून बघितल्याबरोबर या व्यक्तिमत्वाच्या मनामध्ये काय घडत आहे हे पण आपण ओळखायला लागतो, कारण इतक्या व्यक्तींना भेटतो, इतक्या व्यक्तींसोबत आपण व्यक्त होत राहतो.
येस येस.
तर निश्चितच मला वाटतं यातनं पण आपण बरंच काही शिकला असाल.
नक्कीच नक्कीच
प्रवीणजी, आपण अभंग ग्रंथांचं लेखन केलं आहे, अहम शून्य असेल, माणसा अभंग हो, याचेसुद्धा आपण रचयिते आहात.
नक्कीच.
मला वाटतं त्यातलाच एक काही ओळी आहेत की एक चरण हाही नाही मारणार, तोही नाही मारणार मारणार.
तुझा तुला मारणार अहंकार. येस.
तर हे सगळं कसं घडत गेलं मग?
सुरुवातीपासून म्हणजे काय की एक संवेदनशील, मला असं वाटतं की मी एक संवेदनशील व्यक्तिमत्वाकडे आहे, म्हणजे तसं आहे, म्हणजे स्वतःला म्हणणंही चांगली गोष्ट नाही, हा एक अहमचाच भाग येतो.
<laughs>
पण समाजाकडे बघताना म्हणजे एखादा कोणाला असा थोडासा त्रास जरी झाला तर त्याचा त्रास मला होतो.
अच्छा,
एखादी घटना घडली की ती फार बिंबवायची माझ्यावर, म्हणजे असं की म्हणजे साधा कोण्या प्राण्याला कोणी असं दगडी मारला, काही केलं तर ते मला त्रास व्हायचा त्या गोष्टीचा, किंवा हे असं लोक कसं बघू शकतात.
ती मनाच्या खोलवर जातं एकदम तुमच्या.
आणि त्यातच माझी आजी जी आहे, तर माझी आईची आई जिजाई म्हणून, ते अधूनमधून जेव्हा ते जात्यावर, ते मी गावाकडे यायचो, मामाच्या गावाला जायचो तेव्हा ते जात्यावर त्यांचे ते जनाबाईचे, तुकाराम महाराजांचे जे ओव्या असायच्या ना ते म्हणायचे.
गाणी. बरोबर.
आणि तो एक हळूवार स्पर्श झाला माझ्या मनाला. आणि म्हणजे कसं असतं की आपण जसं असतो तसं ते लिखाण व्हायला लागतं. सुरुवातीच्या काळात मी अभंग खूप लिहिले, भावगीतं खूप लिहिले, पण नंतर 25-26च्या वयानंतर अचानक असं झालं की आता फक्त अचानक अभंगाकडे वळलो आणि जेही लिहायला लागलो, आपण जसं वागतो तसं ते लिखाणातून यायला लागलं. अभंगाचा इतका सराव झाला, इतका सराव झाला की चालता बोलता कधीही ते चरण सहज सुचतं आणि ते म्हणजे लिहावं असं वाटतं आणि त्याला पुढे करावं असं वाटतं. आणि त्यातूनच ती माणसा अभंग हो म्हणजे सांगायला आवडेल की महाराष्ट्र शासनाने म्हणजे साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अनुदानातून हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे.
हं, हं.
चंद्रपूर येथे अभंग साहित्य संमेलन झालं होतं, तिथे हे प्रकाशित केलं होतं आपण 2016ला.
हं, हं.
त्यानंतर अहमशून्य हा भाग जो आहे, जसं आपण बघतो की कोरोना आता एवढ्यात आला होता, मलाही तो भोवला समजा, मी पण असं वावर बाहेर असल्यामुळे तो मला त्याची लागण झालीच.
हं, हं. बरोबर.
आणि ते झाल्यानंतरही रिकवर झाल्यानंतर मी बरेच 1-2 वर्ष आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर जेव्हा असं नाही की निस्तेजपणा इतका आला होता की म्हणजे मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या खालावलो होतो, फायनान्सदृष्ट्या पण थोडासा इतका स्थिर नव्हतो. आणि मित्र परिवार नात्यागोत्यांमध्ये कुठं ना कुठे होऊ शकतं माझ्यात नकारात्मकता ती येऊन गेली होती.
हं, हं.
असं वाटतं की आपल्यासोबत कोणी नाही आहे. पण ते असतं की नाही की जो फिनिक्स पक्षी असतो स्वतःच्या राखेतून काहीतरी नवीन उभारी घेतो, तसे बहुतेक करून त्या वरच्याने ईश्वराने मला तो गुण दिला. आणि आपण विचार करत गेलो की बा आपल्यात काय नकारात्मकता भावना आहे, समाजात काय आहे, आणि सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन मग त्या अनुभवाचा मग विचार केला की आपण अहंकारावर थोडंसं काहीतरी लिहावं. लिहावं म्हणजे तसं विचार नाही, सहज सुचलं ते मला चरण.
हं, हं.
त्यातलं पहिलं चरण सुचलं होतं मला की गीता बायबल वा वाचा कुराण, व्यर्थ जाते ज्ञान अहम येता. हे सुचल्यानंतर मग पुढे अजून चरण सुचले, ते सुचत गेले सुचत गेले सुचत गेले. म्हटलं की आपण एक 4-5 काहीतरी लिहावं.
हं, हं.
पण लिहिता लिहिता ते 2200 चरण लिहिल्या गेले.
बापरे! हं, हं.
आणि त्या 2200 चरणातले 400 चरण जे आहे त्या 400 चरणावर मग ते अहमशून्य याची निर्मिती केली.
हं, हं.
आनंदाची गोष्ट अशी आहे की त्याला जसं की सत्यपाल महाराज आहे, खंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचा आशीर्वाद लागला, त्यांच्या हस्ते आपण अनंत राऊत होते तिथे कवी, त्यांच्या हस्ते बरीच मंडळी, डॉक्टर गजानन नारे सर होते व इतरही प्राध्यापक डॉक्टर आपले महेश डाबरे सर, प्राध्यापक डॉक्टर आपले आखरे सर होते.
हं, हं. हं, हं.
असे बरेच तज्ज्ञ मंडळी तिथे होती त्यांच्या हातून आणि इतर सगळे जी लोकं तिथे आली त्यांना तो सोहळा फार आवडला आणि पुस्तकावरही त्यांचं भरभरून प्रेम आलं.
हं, हं. प्रवीणजी, मला वाटतं आपण लिखाणाकडनं मग एकदम दिग्दर्शनाकडे वळलेत. तर आपण लिखित आणि दिग्दर्शित नो कॅप्शन या लघुपटाला सुद्धा एक इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये त्याला एक बेस्ट डायरेक्शन अवॉर्डाने सन्मानित केलं त्याला आहे सन 2023 साली.
येस येस,
नेमके हे नो कॅप्शन याविषयी आपण काय सांगाल?
नक्की सांगायला आवडेल की नो कॅप्शन एक गतिमंद तरुण आहे.
अच्छा.
आता गतिमंद तरुण असा की ज्याला समाजाची इतकी जाणीव नसते, तो असतो एकदम निरागस बालकासारखा, त्याला फक्त सांभाळावं लागतं.
हं, हं, हं.
तो असा म्हणजे त्याची एक कथानक अशी आहे की तो रस्त्याने जात आहे, काही आजूबाजूला अशी कॉलेजची मुलं टवाळकी करतायत, ते त्यांच्यामध्येच मशगूल आहेत, हा त्यांच्या बाजूने जात आहे. त्यांच्या डोक्यात येतं की बाबा आपण याची छेड काढावी. त्यातला एक त्याला जोरदार धक्का देतो, हा थोडा घाबरतो, इकडे पुन्हा येतो, हा धक्का द्यायला जाणार, कोणतरी हात पकडतो आणि त्याला खुलावतो, कारण की हा थांबलो असतो, हा चालता चालता एकदम थांबतो, हा मागून येतो, मारायला जातो, त्याचा हात पकडलेला आहे आणि खुणावतो की तिकडे राष्ट्रगीत चालू आहे. आणि सगळ्यांची मान ती थोडीशी एक सेकंद खाली जाते आणि पुन्हा ते राष्ट्रगीत पूर्ण होऊ देतात आणि सगळेजण नंतर त्या मुलाला सलाम करतात. त्यातून हे दाखवायचं की बुवा ज्याला समाजाची फार कमी जाणीव आहे, तो निष्पाप आहे, त्याला फारसं समजत नाही, त्यालाही राष्ट्रगीताविषयी प्रेम आहे, राष्ट्राविषयी अभिमान आहे आणि तुम्हाला सगळ्या जाणीवा असूनही तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येत नाही. तर असा एक सोशल मेसेज त्यामध्ये दिला होता. एक 2 मिनटं 36 सेकंदाची ती शॉर्ट फिल्म आहे. मग त्याचं बेस्ट डायरेक्शन त्यावेळेस मला तो अवॉर्ड मिळाला होता.
मिळाला होता. या व्यतिरिक्तही आपण आणखीन
एक अजून एक केली होती फिल्म कॅन्सर नावाची, हिला पण इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे की ही 70 देशामधून ही फिल्म बेस्ट स्टोरी म्हणून निवडण्यात आलेली आहे. याचं एक कथानक असं आहे की एक कॉलेजची मुलं आहे, फार छान मैत्रीचा ग्रुप आहे, पण त्या दोघं तिघं व्यसनाधीन. त्यातला जो मेन कॅरेक्टर आहे तो एक चांगला बॉडी बिल्डर आहे, खूप चांगला डान्स करतो आहे, त्याचं अपिलिंग चांगलं आहे, प्रेझेन्स चांगला आहे, श्रीमंत घरचा आहे, सगळं काही आहे, पण तो नकळतपणे सिगरेट, जुगार वगैरे, सिगरेट, दारू वगैरे ह्या व्यसनात लागतो.
बरोबर.
आणि काही वर्षानंतर अचानक त्याला मित्र भेटायला येतो, खूप तो बाहेर गेला असतो शिकायला आणि तो त्याला सिगरेट देण्याचं हे करतो की बघ घे, तुझ्यासाठी एक स्पेशल आणला, कारण की त्याला सिगरेट खूप आवडते ना. आणि त्याचं असं तोंड बांधलेलं असतं सगळं आणि नंतर तो असा तोंड काढतो तर त्याचं पूर्ण असं त्याला कॅन्सर झालेला असतो त्या त्या व्यक्तीला. पण त्यातून हे असं दर्शवलं की तुम्ही व्यसनाधीन झाला, समजा तुम्ही एक हिरोची भूमिका त्यावेळेस वठवू शकला असता, तुम्ही दिसायला खूप सुंदर, तुमची बॉडी खूप चांगली, तुम्ही हुशार होते, तुम्ही अपिलिंग होते, पण एका व्यसनामुळे तुम्ही तुमच्या शरीराचा सत्यानाश केला, तुमच्या जीवनाशी तुम्ही खेळलात.
बरोबर.
पण तुम्ही व्यसनाधीन होऊ नका, असं एक त्यामध्ये एक छोटासा एक मेसेज होता.
मेसेज होता. आणि निश्चितच यामधनं आपल्या श्रोत्यांना आपल्याला सांगायचं आहे की आपण सुद्धा व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, कारण हे व्यसन आपल्याला कुठपर्यंत घेऊन जातात याची आपल्याला कल्पना नसते आणि मग जेव्हा आपण त्याचा बळी ठरतो तेव्हा आपल्याला कळायला लागतं की आपण हे नको केलं असतं तर योग्य असतं.
हां, नक्कीच. तेच तुम्ही कसं की तुम्ही लाखो रुपये, करोडो रुपये, अरबो रुपये तुम्ही कमवू शकतात, पण एकदा जर तुम्ही तुमचं शरीर गमावलं तर ते वापस पुन्हा येऊ शकत नाही, तुमचा जीव पुन्हा येऊ शकत नाही.
बरोबर.
तर त्यामुळे कृपया करून सगळ्या आकाशवाणीच्या माध्यमातून सगळ्या श्रोत्यावर्गांना आवर्जून सांगावंसं वाटतं की आपण व्यसनापासून दूर राहावे.
बरोबर.
प्रवीणजी, विदर्भाच्या मातीतच रुजलेला आणि ग्रामीण शहरी युवकांचं भावविश्वचं सुरेख मिश्रण साकारणारा बिल्लोरी हा मराठी चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मला वाटतं या चित्रपटाचे आपण एक भागसुद्धा आपण आणि निर्माते प्रशांत मांडकर, मला वाटतं यांनी याची निर्मितीसुद्धा केलेली आहे.
नक्कीच.
आपला जो प्रवास आहे म्हणजे सेल्समन टू सिने अभिनेता, ते व्यक्त कराल, या चित्रपटाविषयी आपण काय सांगाल?
श्री प्रशांत मानकर यांना माझ्यातला थोडा गुण माहीत होता की सुरुवातीपासून की प्रवीण शॉर्ट फिल्म मेकर आहे, त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे आणि काही प्रमाणात त्याला तो अंग आहे की अभिनयाचा.
बरोबर. हं, हं.
तर त्यांनी असं ठरवलं की 2-3 आमच्या अशा भेटी झाल्या आणि त्यांनी असं म्हटलं की प्रवीण, खास तुझ्यासाठी एक कॅरेक्टर आहे, एक पिक्चर येतो आहे बिल्लोरी नावाचा, तर त्यात तुला एकूण 6 जण आहे, त्यातली एक मुख्य भूमिका तुला द्यायची आहे.
हं, हं. हं.
मग मी थोडासा म्हणजे इतकं पूर्ण व्याप, मी थोडासा आनंद तर खूप झाला, पण हे कसं काय शक्य होणार, म्हणजे आउटर कसं जाऊ, बाहेर कसं जाऊ असं.
हं, हं. हं, हं.
तर कथानक वाचलं आणि त्यात प्रवीण नावाचं जे म्हणजे माझ्याच नावाने त्यांनी प्रवीण नावानेच ते कॅरेक्टर दिलं होतं.
पात्र. हं, हं.
त्यामध्ये त्या 6 जणांमध्ये तो एक थोडासा दबंग आहे, विज्ञानला मानणारा, अंधश्रद्धेला तो मानत नाही, असं एक त्यामध्ये कॅरेक्टर आहे.
हं, हं. हं, हं.
त्यांना सपोर्टिव्ह आहे सगळ्यांना आणि एक पाठबळ देण्याचं असं काम करणारं एक कॅरेक्टर त्यामध्ये प्रवीणचं त्यांनी दिलेलं आहे. आणि बिलोरी हे जे नाव आहे, सहज आमची चर्चा सुरू होती त्यामध्ये ते मुख्य कॅरेक्टर जे आहे त्याला नाव पण ते मी सहज सुचवलं बिलोरी कसं वाटेल, तर त्यांनी बिलोरी नाव घेतलं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
फिल्मचं नाव पहिले ते 4 दिवस होतं, त्यानंतर त्यांनी बिलोरी ते 4 दिवस असं त्याला केलं आहे.
हं. अच्छा. म्हणजे बिलोरी म्हटलं म्हणजे आपण म्हणतोय की काच.
आणि हां, येस, बिलोरी हा एक कसं की एक काचेचा तुकडा, तो फार बहुमूल्य आहे, त्याच्यावर सूर्यप्रकाश पडल्यानंतर सप्तरंग बाहेर येतात आणि तो सप्तरंग निष्पापतेचं प्रतीक म्हणून त्याच्याकडं बघण्यात येतं.
हं, हं. अच्छा. हं, हं.
एक जीवनाला रंग देण्याचं एक निर्मळ जे कार्य करतो तो त्यातून ते प्रतीक असं प्रकाशित होतं की तो काच जो आहे निर्मळतेचं प्रतीक म्हणून, आणि त्याला बिल्लोरी काच म्हणतात.
हं, हं.
काही काही ठिकाणी बिल्लोरी की रस्म पण म्हणतात, म्हणजे जे बांगड्या जे भरतात म्हणजे बाया म्हणजे लग्न कार्यांमध्ये त्याला बिल्लोरी की रस्म असं सुद्धा म्हणतात.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
तर बिलोरीमधून आम्ही त्यातला जो अर्थ होता आमचा की तो तिच्यात वेगवेगळे रंग आहेत, ती निष्पाप आहे, नितळ आहे अशी ती.
अच्छा, मला वाटतं या चित्रपटामध्ये स्वर्गीय तुकाराम बिरकड साहेबसुद्धा आहे मग याच्यामध्ये?
या विदर्भाला बहुमूल्य त्यांचं जे योगदान होतं तुकाराम भाऊंचं, ते कधीही विसरण्यासारखं नाही आहे. आणि इतका मोठ्या उंचीचा माणूस तो इतका साधा असू शकतो याची प्रचिती त्यांच्यासोबत कार्य करताना नेहमीच मला जाणवली आहे. नेता ते अभिनेता त्यांचे हे प्रत्येकाने बघितलेलं आहे की, आणि त्यात इतकं सहज राहणं, कधी पण त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीचा कधी गवगवा नाही केला. ते म्हणतात नाही की ते बुद्धिजीवी जे माणसं असतात, जे वैचारिक माणसं असतात, ते फक्त विचारांची संपत्ती जपत असतात. तर विचारांची संपत्ती जपणारे आपले तुकाराम भाऊ होते, पण ते आज आपल्यासोबत नाहीत. इतकी मोठी पोकळी ही भरून निघणे शक्य नाही, पण त्यांचा इतर कलाकारांना ज्यांना ज्यांना त्यांनी घडवलेलं आहे त्यांचा जो आशीर्वाद आहे तो कधीही न विसरण्यासारखा आहे. आणि ते नेहमी सदैव प्रत्येकांच्या म्हणजे भूमिकेतून असो, त्यांनी केलेल्या कार्यातून असो, ते लोकांच्या लक्षात राहणार आहे. आणि तुकाराम भाऊ एक वडिलांची भूमिका या पिक्चरमध्ये केलेली आहे, अत्यंत सुंदर अशी केलेली आहे त्यांनी भूमिका. आणि त्यांची भूमिका बघितल्यानंतर कित्येक लोकांना त्यांची आठवण आली, डोळ्यातून पाणी आलं. खरंच तुकाराम भाऊ हवे होते.
बरोबर. प्रवीणजी, आणखीनही काय करायचं भविष्यामध्ये आता, की आपला जो प्रवास आहे तो प्रवास चालूच ठेवायचा आहे की पूर्णतः आता या सिनेसृष्टीकडे वळायचं आहे आपल्याला?
मला असं वाटतं की माझ्या ज्या जडणघडण जो प्रकार आहे, म्हणजे सेल्समुळे मी खऱ्या अर्थाने प्रवीण व्हायला सुरुवात झालो आहे. नाहीतर इतक्या लोकांसोबत परिचय होताना, कारण इतका मोठा समूह रोज भेटू शकत नाही कोणालाही, एक लेखकालाही भेटू शकत नाही, कारण की आम्ही रोज प्रत्यक्षात समाजात जे चाललेले प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे व्यावसायिक असो, त्यांना असलेला स्ट्रेस असो, तिथले जे एम्प्लॉई आहे त्यांचं अनुकरण करणं असो, इतकं मोठं जे वैभव आहे, जे आपल्या ॲक्टिंगसाठी, आपल्या कलेसाठी जे गोष्टी मिळतात ते एक सेल्स ह्या जॉबमधून नक्कीच भेटतात.
बरोबर.
सध्या तरी माझं असं आहे की दोघंही सोबत सोबत चालू ठेवायचं आहे. आणि मी खरंच प्रशांत मानकर यांचे जे प्रोड्युसर आहे प्रशांतजी मानकर आणि सुनीलजी शिरसाट जे डायरेक्टर आहे, यांनी आमच्यावर विश्वास जो दर्शवला आहे आणि त्यातून जी ही निर्मिती झालेली आहे, खरंच एक वेगळी निर्मिती आहे. प्रत्येकांनी ह्या पिक्चरला बघावं आणि इतकी सुंदर निर्मिती आपल्या अकोल्यातून, ह्या मातीतून होत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. आणि प्रत्येकाने त्याचा अभिमानसुद्धा बाळगावा.
येस येस, नक्कीच.
तर प्रवीणजी, आपण वेळात वेळ काढून इथे आलात, आपल्या आयुष्याचा एक संघर्षमय प्रवास सांगितला. निश्चितच मला वाटतं हा एक प्रेरणादायी प्रवास आपल्या जेही श्रोते ऐकत आहेत त्यांना बरंच काही असं घेण्यासारखं असेल.
कारण आपल्यामध्ये बरंच असं काही सुप्त गुण दडलेले असतात, पण ते आपल्यालाच माहिती नसतात. त्याला कुठेतरी आपल्याला एक मोकळीक मिळाली पाहिजे आणि आपल्यातला जो काही कलागुण आहे ते बाहेर आले पाहिजे, त्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे.
आकाशवाणीच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्यामध्येही काही सुप्त गुण असतील तर त्याला सातत्यपूर्ण त्याला तुम्ही इम्प्लिमेंट करा, ते त्याला करत जा. तुमच्यात जर कमतरता असेल तर ती फक्त आणि फक्त सातत्यानेच निघू शकते. तुम्ही जोपर्यंत त्याचा सराव नाही करणार तर तुमच्यात कितीही मोठा गुण असला तो बाहेर येऊ शकणार नाही. सातत्य ठेवा एवढंच सांगू इच्छितो.
आपण आलात आणि आम्हाला जे आपले भावना व्यक्त केल्या त्याविषयी मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
खरंच मनपूर्वक आभार.
जगण्याला जसा गोड श्वास हवा, पुन्हा आकाशी पाखरांचा उडतो थवा. जगण्याला जसा गोड श्वास हवा, पुन्हा आकाशी पाखरांचा उडतो थवा. पुन्हा आकाशी पाखरांचा उडतो थवा. याला समजना कसं जगायचं, थोडं हसायचं थोडं खेळायचं. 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 जीवन हे आपुले नदीचा प्रवाह, जो थांबला तो संपला, जो धावला तो जिंकला. जीवन है आपुले नदीचा प्रवाह, जो थांबला तो संपला, जो धावला तो जिंकला. तुला जगायचा आहे आज जगून घे, तिला चोरून का हो पण बघून घे. तुला जगायचं आहे आज जगून घे, तिला चोरून का हो पण बघून घे. याला समजना कसं जगायचं, थोडं हसायचं थोडं खेळायचं. याला समजना कसं जगायचं, थोडं हसायचं थोडं खेळायचं.
अरे घाबरतो का रे गड्या, तुला मित्रांची साथ रे. मोर असला वाघ जरी, मोजू त्याचे दात रे. अरे घाबरतो का रे गड्या, तुला मित्रांची साथ रे. मोर असला वाघ जरी, मोजू त्याचे दात रे. अरे येड्या, वाघाचा नाही, शिहायचे. <laughs> अरे घाबरतो का रे गड्या, तुला मित्रांची साथ रे. मोर असला सिंह जरी, मोजू त्याचे दात रे. याला समजना कसं जगायचं, थोडं हसायचं थोडं खेळायचं. याला समजना कसं जगायचं, थोडं हसायचं थोडं खेळायचं. ला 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 ला.